जोहार मंडळी, आज आपण आलेलो आहोत dahanu तालुक्यातील dahanu beach जवळ. विशेष म्हणजे dahanu या ठिकाणी dahanu festival आहे आणि या फेस्टिवलमध्ये आपण जाणार आहोत आणि फेस्टिवलमध्ये नेमकं काय काय आहे ते बघणार आहोत. तुम्हाला पूर्ण डिटेल्स माहिती या व्लॉगमध्ये देणार आहे. सो तुम्ही हा जबरदस्त असा हा dahanu फेस्टिवलचा व्लॉग बघत राहा. आपण सध्या रोडला जातोय आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे फेस्टिवलमध्ये येणारे नागरिक आहेत ते आपल्याला दिसत आहेत. खूप व्यवस्थित हा फेस्टिवल व्हावा यासाठी सुरक्षा पोलीस सुद्धा लावलेली आहेत आणि Dahanu festival two point zero असं नाव या फेस्टिवलला दिलेलं आहे. dahanu नगर परिषदेच्या माध्यमातून असा हा भव्य दिव्य या वर्षीचा फेस्टिवल भरवण्यात आलेला आहे आणि दरवर्षी होणारा फेस्टिवलपेक्षा या वर्षीचा फेस्टिवल आगळा वेगळा होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
मंडळी, आज आपण पोचलोय थेट dahanu आणि dahanuच्या फेस्टिवलमध्ये. आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हाला जबरदस्त असा हा dahanuचा फेस्टिवल दाखवणार आहे. सो खूप अ, अ, मजा येणार आहे हा हा पूर्ण व्लॉग शूट करायला आणि तुम्हाला बघायलाही खूप आनंद होईल. सो तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि dahanuच्या फेस्टिवलमध्ये जरी तुम्ही आले नाही तरी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण बघायला भेटणार आहे.
किती सारी नागरिक या dahanu फेस्टिवलमध्ये येताना तुम्ही बघत आहात. या पूर्ण dahanu फेस्टिवलमध्ये विविध वस्तूंचे असे स्टॉल लागलेले आहेत आणि या स्टॉलमध्ये खाद्यपदार्थ आहे, सुशोभनाच्या वस्तू आहेत, लाकडापासून बनवलेल्या वस्तू आहेत, पेंटिंग आहे, असं असंख्य वस्तू आणि असंख्य असे खाण्याचे पदार्थ या फेस्टिवलमध्ये आपल्याला बघायला, खायला आणि घ्यायला भेटत आहे. आणि आजूबाजूच्या गावातील सर्व मंडळी या फेस्टिवलचा आनंद घेण्यासाठी, त्याचबरोबर dahanu, Palghar, Palghar व्यतिरिक्तही बाहेरील व्यक्तीसुद्धा या dahanu फेस्टिवलमध्ये हिरिहिरीने भाग घेताना आपल्याला दिसून येत आहेत आणि मोठ्या प्रमाणात स्त्रियांची या फेस्टिवलमध्ये गर्दी आपल्याला पाहावयास मिळते.
खूप सारे स्टॉल आपल्याला या ठिकाणी अ, दिसत आहेत आणि या फेस्टिवलचे आकर्षण दरवर्षी असतंच, पण यावर्षीचं आकर्षण खूप आगळं वेगळं आणि खूप सारे अ, फेस्टिवल बघण्यासाठी पर्यटक किंवा अ, जी अ, व्यक्ती आहेत, नागरिक आहेत, ती या फेस्टिवलमध्ये आलेले आहेत आणि अ, खूप सारे स्टॉल आहेत. अ, आपल्या ग्रामीण भागातील सुशोभनाच्या वस्तू असतील, कपड्यापासून जे ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजेत त्या पूर्ण गोष्टी, पूर्ण वस्तू या फेस्टिवलमध्ये तुम्हाला स्वस्त आणि अतिउत्तम दर्जाच्या वस्तू, अ, सर्व गोष्टी भेटतात. सो तुम्हीही अजून आले नसाल तर उद्यापर्यंत हा फेस्टिवल आहे.
सो मंडळी, आज आहे चोवीस फेब्रुवारी आणि तेवीस, चोवीस आणि पंचवीस हा तीन दिवस फेस्टिवल सुरू असणार आहे. तुम्ही आले नसाल तर या फेस्टिवलमध्ये या, खूप साऱ्या गोष्टी आहेत, तुम्ही बघा. खूप सारे या आजूबाजूला पूर्ण स्टॉल लावलेले आहेत आणि खूप छान छान अशा वस्तू विकण्यासाठी आहेत आणि स्वस्त आणि एकदम अतिउत्तम दर्जाच्या ह्या पूर्ण वस्तू आहेत. पूर्ण गोष्टी या ठिकाणी भेटतात. सो तुम्ही या मार्केटमध्ये फिरा, स्टॉलना फिरा आणि तुम्हाला लागणाऱ्या वस्तू घेऊन जा. आम्ही सुद्धा घे घेणारच आहोत. तत्पूर्वी पूर्ण फेस्टिवल बघूया, पूर्ण स्टॉल बघूया, नंतर काय घ्यायचं ते आपण घेऊया. तुम्ही स्टॉलना असलेल्या सर्व गिऱ्हाईक बघून विचार करू शकता किंवा समजू शकता की किती मोठा हा फेस्टिवल आहे आणि या फेस्टिवलमध्ये येणारे पर्यटक फेस्टिवल बघण्यासाठी, जाणून घेण्यासाठी, विविध वस्तू लागणाऱ्या घेण्यासाठी किती गिऱ्हाईक, किती पर्यटक, किती फेस्टिवलाचा आनंद घेण्यासाठी, बघण्यासाठी आलेले आहेत. सो तुम्ही आनंद घ्या. हा डहाणूचा फेस्टिवल दरवर्षी असतोच, पण यावर्षी खूप गर्दी या फेस्टिवलमध्ये बघायला भेटते आणि यावर्षी सुरक्षा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेली आहे. पूर्ण रस्त्याला पोलीस प्रशासन चांगल्या पद्धतीने आपलं कार्य करताना आणि येणाऱ्या फेस्टिवलमध्ये येणाऱ्यांना त्रास व्हायला नको यासाठी चांगल्या पद्धतीने पूर्ण ठिकाणी सुरक्षा ठेवण्यात आलेली आहे. पार्किंगसाठी जागा सुद्धा ठिकठिकाणी तयार केलेल्या आहेत आणि हा फेस्टिवलमध्ये तुम्ही बघत असाल रॅक तयार केलेले आहेत, जेणेकरून आलेल्यांना सर्व स्टॉलला भेटी देता येईल आणि ज्या त्यांना वस्तू लागतील ते घेता सुलभ जावं यासाठी खूप छान असं नियोजन सुद्धा यावेळेस केलेलं आपल्याला दिसून येत आहे. जगप्रसिद्ध असे आपले तारपा वादक या ठिकाणी एक स्टॅच्यू बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यासोबत आलेले फेस्टिवलमध्ये सर्वजण फोटो घेताना खूप आनंद करताना. सो आम्ही तर आलो या फेस्टिवलमध्ये, खूप आनंद घेतोय. तुम्हीही आले नसाल तर उद्याचा दिवस आहे, सो या आणि आनंद घ्या फेस्टिवलचा.
दरवर्षी Dahanu festival हा असतोच, पण यावर्षीचं Dahanu फेस्टिवलचं नियोजनही खूप छान असल्याचे दिसून आलं. या फेस्टिवलमध्ये पालघर, नाशिक, मुंबई, गुजरात अशा विविध राज्यातून नागरिक या फेस्टिवलमध्ये सहभागी झाल्याचे दिसून आले. तसेच देश विदेशां देश विदेशातून सुद्धा नागरिक या फेस्टिवलमध्ये सहभागी झाल्याचे दिसून आले.
या फेस्टिवलमध्ये एक भला मोठा स्टेज सुद्धा तयार केलेला दिसून येतो आणि या स्टेजवरती स्थानिक आणि इतर ठिकाणावरून आलेले कलाकारांच्या कला सादर सुद्धा केल्या जातात. या फेस्टिवलला रंगरूप आगळं वेगळं का येतं तर डहाणूला अथांग असलेला असा हा समुद्र किनारा आणि या समुद्र किरा किनाऱ्यामुळे या फेस्टिवलला रंगरूप आगळं वेगळं येतं. आलेले नागरिक या समुद्र किनाऱ्याकाठी फिरून आनंद घेता घेता फेस्टिवलचाही आनंद घेत असताना आपल्याला दिसून येतात. तसेच लहान लहान मोठ्यांसाठी घोडासवारी, गाडी सवारी, लहान मुलांसाठी छोटीशी पालणी, उंट असे विविध गोष्टी या dahanu बीचवरती असल्यामुळे नागरिकांनी एकच या फेस्टिवलमध्ये गर्दी केल्याची दिसून आली. या फेस्टिवलमध्ये आलो तेव्हा थोडीशीच गर्दी होती, पण बघता बघता या फेस्टिवलमध्ये एवढी गर्दी झाली की जशी यात्रेमध्ये गर्दी असते ते यात्रेचं स्वरूप या Dahanu festival two point zero या फेस्टिवलला स्वरूप मिळालं. तुम्ही बघू शकता असंख्य असे नागरिक या फेस्टिवलमध्ये आलेले आहेत आणि या फेस्टिवलमध्ये काही आपले आदिवासी पारंपरिक नाच, ढोल नाच असतील, तारमा तारपा नाच असतील, गौरी नाच असतील, असे विविध नाच या नागरिकांच्या गर्दीमध्ये करताना आपले काही कलाकार दिसून येत आहेत आणि येणारे जाणारे अति उत्साही या फेस्टिवलचा आनंद घेताना दिसून येत आहेत.